नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, काही आठवड्यापूर्वी अ, मी G C C T B सीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये अ, तुम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आपली जी एप्रिलमध्ये जी काही परीक्षा होणार होती, एक ते पंधरा तारखेपर्यंत जी काही परीक्षा घेतली जाणार होती, तर ती परीक्षा जी आहे ती इलेक्शनमुळे पोस्टपॉन करण्यात आलेली होती. हा तो व्हिडिओ होता, तो तुम्ही पाहिलाच असेल. आताची ही जी काही महत्त्वाची जी काही बातमी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती बातमी कोणती आहे, तर त्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की एप्रिल महिन्यामध्ये तुमचे पंधरा तारखेपासून जे काही आहेत ते एक्झाम फॉर्म जे आहेत ते चालू होणार आहेत. मग जे कोणी विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरायचे, अ, राहिलेले आहेत किंवा जे फेल झालेले विद्यार्थी आहेत, रिपीटेड विद्यार्थी की ज्यांना आता पुन्हा री एक्झाम द्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर ही बातमी म्हणजेच कोणती, तर तुमचे जे काही एक्झाम फॉर्म जे आहेत ते चालू झालेले आहेत आणि तुम्ही ते भरून घ्यावे, ही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून रिक्वेस्ट करणार आहे. कारण त्या व्हिडिओला मला खूप साऱ्या मुलांनी कमेंट केली होती की मॅडम कधी लिंक ओपन होईल, कधी लिंक ओपन होईल. तर हा जो व्हिडिओ आहे तो त्या लिंक संदर्भातलाच आहे. तर तुम्ही ज्याही क्लासमध्ये फॉर्म भरून घेणार असतील त्या क्लासमध्ये तुम्ही जा आणि त्यांना सांगा की लिंक चालू झालेली आहे, मला आता काय करायचं आहे, एक्झामचा फॉर्म भरायचा आहे. मग सगळेच लिंक चालू झालेले आहे, म्हणजे थर्टी इंग्लिश, थर्टी मराठी किंवा फॉर्टी किंवा, अ, इंग्लिश फॉर्टी, इंग्लिश मराठी असे सगळे फॉर्म जे आहेत ते तुम्ही भरू शकता. त्याच पद्धतीने जे काही फेल झालेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा हे फॉर्म काय करू शकता, ते भरू शकता ते. आणि जर तुम्हाला काही जर अपडेट्स वगैरे जर हव्या असतील एक्झामबद्दल किंवा काही जर मला विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे, अ, जर तुम्हाला आता येणारी जी काही म्हणजे आत्ता जे तुम्ही काही फॉर्म भरणार आहात तर त्यांची एक्झाम आणि जे काही विद्यार्थी रखडलेले आहेत म्हणजे ज्यांची एक्झाम पोस्टपॉन झालेली आहे त्यांची एक्झाम, ह्या दोन्ही एक्झाम ज्या आहेत त्या जूनमध्ये होणार आहेत. तर मग तुम्ही एक्झाम फॉर्म जर भरणार जर असणार तर तुम्हाला त्याच्यासाठी प्रॅक्टिस जी आहे ती आत्तापासूनच तुम्हाला सुरुवात करावी लागेल. तर आपला जो चॅनेल आहे त्या चॅनेलवर मी ऑब्जेक्टिव्हचे जे क्वेश्चन प्रश्न आहेत ते सुद्धा अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यासोबत, अ, थर्टी इंग्लिशचा लेटर, त्यानंतर स्टेटमेंट कसा तुम्हाला त्याची सेटिंग करायची आहे याच्यासुद्धा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर फॉर्टीचा जो लेटर आहे किंवा फॉर्टीचं जे काही स्टेटमेंट आहे याच्याशी रिलेटेड किंवा त्याच्या सेटिंगशी रिलेटेडसुद्धा मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि G C C T B C संदर्भात जर तुम्हाला अजून जर काही जर क्वेश्चन्स असतील किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागत असतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.